निसर्गाच्या कुशीत लपलेले माझे कोकणी घर, ओढ माझी त्याच वाटेवर, जिथे बालपण हसती झोक्यावर. नको मला रुबाबाचे शहर, माझे मन करती प्रेम स्वर्गाहून सुंदर कोकणावर.
मंडळी, तुमचं सर्वांचं कोकणातील एका अत्यंत सुंदर निसर्गसंपन्न असा गावामध्ये स्वागत आहे. मी आज रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामधील आ, kelshi ह्या अत्यंत सुंदर टुमदार गावी मुक्कामी आलेलो आहे आणि ह्या गावामध्ये मी अ, मुक्कामाला वास्तव्याला आहे त्या konkan serene अ, ह्या रिसॉर्टमध्ये. आणि हे रिसॉर्ट आणि याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो खरंच फार छान सुंदर आहे. मी तुम्हाला आता ह्या रिसॉर्टचा एक वॉक थ्रू देतो की जेणेकरून तुम्हाला ह्या रिसॉर्टबद्दल अ, बऱ्यापैकी चांगली माहिती मिळेल. हे जे konkan serene resort आहे हे एका त्यांच्या शेतामध्ये त्यांनी तयार केलेलं आहे आणि आजूबाजूला त्यांनी त्यांची शेती डिस्टर्ब न करता इथं रिसॉर्ट हे त्यांनी चालू केलेलं आहे. आणि तुम्ही जसं आजूबाजूला बघू शकत असाल तर इथं नारळाची आणि केळीची, आंब्याची बरीच झाडं आहेत आणि ह्या सगळ्या शेतीमध्ये त्यांनी अ, हे रिसॉर्ट चालू केलेलं आहे. पार्किंगच्या एरियामधनं आता आपल्याला पुढे रिसॉर्टकडे जाऊन मी तुम्हाला रिसॉर्टमधली बाकीची माहिती देतो. फारच सुंदर असं सकाळचं वातावरण आहे. इथं त्यांनी शेती सुद्धा केलेली आहे. हा रिसॉर्टकडे जायचा सुंदर असा पाथवे त्यांनी बनवलेला आहे. ह्या पाथवेने पुढे गेले की आपल्याला इथं बेसिकली चार कॉटेजेस आहे. चारही cottages A C, non A C अशा प्रकारात इथं अवेलेबल असतात. ही त्यांची बाग, अशा प्रकारचे कॉटेजेस आहे. बाहेर बसायला तुम्हाला इथं वुडन चेअर्स आणि समोरच आपल्याला हे सर्व सृष्टी सौंदर्य निहाळता येतं. तुम्हाला कॉटेज आतनं दाखवतो.
बऱ्यापैकी मोठं अशी ही रूम आहे. इथे एक डबल बेड, बाजूला वॉर्डरोब. नेचर्स लवर असल्यामुळे इथं पक्ष्यांचे काही फोटो लावलेले आहे आणि पुढं हा मोठा मिरर आणि वॉशरूम पण इथं अत्यंत स्वच्छ आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या कॉटेजमध्ये तुम्हाला टीव्ही नाहीये, म्हणजे इथं आल्यानंतर तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स होऊ शकता असं हे सगळं ॲटमॉस्फिअर आहे. एसीची पण सोय आहे इथं आणि अत्यंत साफ असं स्वच्छ यांच्या रूम्स आहे. हाऊसकीपिंग पण छान आहे.
आता तुम्हाला इथल्या जेवणाबद्दल माहिती देतो. येथे तुम्हाला दोन्ही प्रकारचे व्हेज आणि नॉनव्हेज फूड तुमच्या चॉईसनुसार मिळू शकता. त्याचबरोबर इथं तुम्हाला नाश्त्यामध्ये अस्सल कोकणी पदार्थांची मेजवानी पण बघता येते. हे येथील रिसॉर्टचे ओपन किचन, याच्यामध्ये तुम्ही स्वतः बघू शकता इथे जे व्यंजन बनता ते कशा पद्धतीने बनवतात ते. येथील स्वयंपाकात अस्सल होममेड कोकणी मसाले वापरले जातात. येथील सी फूड अत्यंत फ्रेश असून तुम्हाला पॉपलेट, सुरमई, कोळंबी अशा सर्व प्रकारची व्हरायटी इथे मिळते. त्याचबरोबर इथं सोलकढी, उकडीचे मोदक आणि कोकणातील प्रॉपर व्हेज जेवण तुम्हाला अत्यंत रुचकर पद्धतीने खायला मिळते. अशा ह्या निसर्गाच्या कुशीमध्ये मित्रांनो तुम्हाला राहायला नक्कीच आवडेल. आता आपण ह्या रिसॉर्टची उरलेली माहिती ह्या रिसॉर्टच्या ओनरकडनं घेऊया.
नमस्कार मंडळी, कोकणाच्या आपल्या ह्या स्वर्गीय प्रवासामध्ये कालपासनं मी दापोली तालुक्यामधील अत्यंत सुंदर अशा टुमदार कोकणी गावात आलेलो आहे. त्या गावाचं नाव आहे kelshi. भारजा नदीच्या किनारी वसलेलं हे kelshi gaon अत्यंत सुंदर आहे आणि ह्या kelshi गावामध्ये मी मुक्कामाला konkan serene ह्या रिसॉर्टमध्ये आहे. आता konkan serene हे रिसॉर्टला मी ॲक्च्युली होमस्टे जास्त म्हणेल. होमस्टे याला मी का म्हणतो याच्याबद्दल बाकीची माहिती आज आपल्याबरोबर ह्या रिसॉर्टचे ओनर योगेश सर आहे, तेच तुम्हाला देतील की जेणेकरून तुम्हाला पण कळेल की हे होमस्टे का आहे. तर मी आता योगेश सरांना सांगतो की ते त्यांच्या रिसॉर्टबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती देतील. योगेश सर, आता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही तुमच्या रिसॉर्ट आणि होमस्टे याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
अ, सर्वात प्रथम अ, तर खूप खूप धन्यवाद राहुल तुम्हाला की तुम्ही आमच्या कोंकण सिरीनला चूज केलं आणि इकडे आले. तर अ, आपल्या प्रॉपर्टीबद्दल सांगायचं झालं तर मी अ, konkan serene चालू केलं दोन हजार सोळाला.
हजार सोळा.
सोळाला.
ओके,
आता आठ वर्ष झाले सक्सेसफुली रन करून आणि ह्याच्यात आम्हाला गावकऱ्यांचा खूप साथ भेटला.
ओके, गुड.
सगळं आमचा स्टाफ पूर्ण लोकल आहे. तर येस, सगळं जे जेवण बनवणाऱ्या सगळ्या बायका इकडच्याच आहेत.
ओके, सगळा लोकल स्टाफ आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या रि ओके, म्हणजे तुमच्या रिसॉर्टमधनं इथल्या स्थानिक लोकांना रोजगार पण मिळतो.
हो, येस. आणि जे पोरं पण असतात ते पण आम्ही लोकलच प्रेफर करतो की त्यांना पण काहीतरी स्किल शिकायला भेटतं आणि ऑलरेडी त्यांच्या स्किल असतात त्यांच्याकडनं आम्हाला पण शिकायला भेटतं की वाडीमध्ये काय काय करावं, कसं कसं एक एक प्लांटेशन्समध्ये हेल्प त्यांची होते.
फार चांगली गोष्ट आहे सर. Exactly sir.
आणि आता ह्याच्यात मग आम्ही चार कॉटेजेस आहेत आमचे. त्या
चारही कॉटेजेस इंडिव्हिज्युअल्स आहेत का?
हो, सेपरेट सेपरेट कॉटेज आहेत.
सेपरेट सेपरेट cottage.
एक आपलं रूम साईज असते वीस बाय अकराची, तेवढे असे रूम्स आहेत.
बरं, आणि रूममध्ये साधारणतः काय काय फॅसिलिटी आहे सर?
एका अ, सर्वात मेन म्हणजे चारही कॉटेजेस ए सी आहेत आणि टॉयलेटरीज वगैरे प्रोव्हाइड करतो आम्ही.
ओके ओके
एक डबल बेड, एक कबर्ड आहे. सो चार लोकांची एक फॅमिली ती सहज मावू शकेल एवढे सफिशियंट रूम आहे.
ओके, म्हणजे एक डबल बेड आहे आणि नंतर जर तुम्ही एक खाली एक्स्ट्रा बेड टाकू शकत तर तेवढी जागा आपल्या रूममध्ये आहे.
हो, आरामात होते, म्हणजे चार लोक सहज मावू शकतात एवढे.
आपण आपण तसं आपल्या प्रेक्षकांना रूम साईज वगैरे नंतर सगळं दाखवणारच आहे. आणि दुसरं सर की केळशीला आपल्या प्रेक्षकांना यायचं असेल तर केळशीपर्यंत कसं पोहोचता येईल ते पण जरा तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मुंबई आणि पुण्याहून असे दोन कनेक्टिव्हिटी फार सोपी आहे. अ, मुंबई गोवा हायवे जो आहे तिकडनं माणगाव एक टर्निंग पॉईंट आहे, जिकडनं पुणे आणि मुंबई दोन्हीकडनं तिकडे मीट होतो तो पॉईंट. आणि तिकडनं तुम्ही टुवर्ड्स मुंबई गोवा हायवे आले तर मग तिकडे दोन तीन फाटे आहेत.
ओके,
एक लोणेरे फाटा आहे, थोडासा पुढे आलात तर टोल फाटा आहे.
टोल फाटा.
तिकडनं आत आले तर आंबेत, मंडणगड, देवारे असे हे तीन गावं लागतात.
बरं, म्हणजे आंबेडचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं पण तुम्ही येऊ शकता.
हां, ब्रिज क्रॉस करायचं, मंडणगड अ, गाव लागतं.
ओके
मंडणगडच्या पुढे देवारे आणि देवारेहून मग लेफ्ट टर्न घ्यायचा, तर तो केळशीलाच येतो.
ओके ओके, म्हणजे अशा दोन तीन प्रकारे तुम्ही इथं केळशीला पोहोचू शकता पोहोचू शकता.
दोन तीन प्रकार आहेत. एक मंडणगडला पोचतोच आपण.
ओके सर, अजून आपल्या व्ह्युअर्सला एक माहिती द्या की जसं तुम्ही आता रूम्सबद्दल सांगितलं तर इथं फूडची काय काय तुमच्याकडे अवेलेबिलिटी आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचे फूड्स नाश्त्यामध्ये आणि मेन कोर्समध्ये जेवणासाठी तुम्ही देता, तर ती पण जरा थोडी माहिती द्या.
आमचा जो पॅकेज आहे त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरीज ठेवलेला आहे आम्ही.
ओके, प्रत्येक पॅकेजमध्ये ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरी.
हो, ब्रेकफास्ट. कॉटेजची जी प्राइस आहे त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरी असतो सर्वांना.
ब्रेकफास्ट आता लोक कोकणात येतात तर ब्रेकफास्टमध्ये काही कोकणी ऑथेंटिक नाश्त्याचे पदार्थ आहेत?
हो, हो. तर आम्ही अ, जो ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी ठेवतो त्याच्यामध्ये एक अ, जी डिश असते ती कोकणी डिश असणार. थालीपीठ, आंबोळी, दडपे पोहे, कांदे पोहे इकडचे.
अरे वा,
तर हे जी ही ह्या भागातली स्पेशालिटी आहे.
ह्या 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 भागातली स्पेशालिटी.
आणि त्याच्याबरोबर मग नॉनव्हेजही फूड आहे आमच्याकडे. त्याच्यामध्ये मग अंड्यांचे प्रकार, भुर्जी, ऑमलेट वगैरे जसं गेस्ट म्हणतील, आणि बरोबर ब्रेड स्लाइस वगैरे पण असतं.
आणि मेन कोर्समध्ये?
आणि मेन कोर्समध्येही कोकणी पद्धतीचंच व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवण आहे आपल्याकडे.
ओके.
मेन आमचं हळूहळू गेस्टच्याच फीडबॅकने हा आमचा यू एस पी एक ठरत गेला की आम्ही कस्टमाइज फूड देतो.
अरे वा.
आमचं असं काही ठरलेलं नसतं मेनू.
Okay.
थाळी आहे ते एक टिपिकल थाळी आपली जी ठरलेली आहे की थाळीमध्ये काय काय पदार्थ द्यायचे, व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही, फिश थाळी, चिकन थाळी.
Okay, veg veg थाली आणि फिश फिश चिकन थाली.
पण त्याच्यामध्ये भाजी कुठली घ्यायची ती जे गेस्ट येतात ते जे सांगतील आम्ही ती भाजी बनवून देऊ.
बरं, व्हेजमध्ये तुम्ही म्हटले भाजी जे सांगतात, तर आपल्याकडे अ, भाजी जे असतात त्या नॉर्मल आपण ज्या मार्केटमधनं आणतो त्या असतात का काही ऑर्गॅनिक फूड तुम्ही तुमच्या इथं स्वतः
आम्ही फर्स्ट प्रेफर करतो की जे आम्ही लोकली उगवतो, जे इकडची आहे ती भाजी आपण द्यावी.
तुम्ही उगवता स्वतः?
हा, इकडे पण आम्ही करतो थोडी.
ओके.
तर अ, आता इकडे आता सीझन वाईज आम्ही करतो.
ओके.
आता म, वांगे असतात, आता थंडी चालू झाली तर आम्ही मेथी, जी बारीक मेथी असते ती, अ, त्याच्याबरोबर आळूचे पानं तर आहेतच, मिरच्या आहेत, भेंडी होते, टोमॅटो होतात.
बरं. अरे वा, एवढं सगळं तुम्ही इथं स्वतः करता.
हो हो, इकडे सहज होऊन जातं. तर काही व्हेजिटेरियन लोकांना इकडचंच होऊन जातं.
बघा प्रेक्षक, तुम्हाला अ, इथं स्वतःच्या रिसोर्टमध्ये त्यांनी जी अ, भाज्या पिकवतात त्याच अ, भाज्या तुम्हाला पण खायला मिळतील. म्हणजे ही फार अ, चांगली गोष्ट आहे की ऑर्गॅनिक व्हेज पण इथं मिळतं. कारण की आपण कोकणात गेलं की नॉनव्हेज हे सगळीकडे मिळतं, पण काही काही व्हेज लोकांना अडचण येतात.
हा, व्हेज
तर आपल्या इथं नॉनव्हेज आणि व्हेज दोघांना भरपूर व्हरायटीज आहे असं म्हणता येईल.
दोन्ही. हो.
तर प्रेक्षकांनो, आता सरांनी त्यांच्या रिसोर्टबद्दल आपल्याला थोडक्यात अ, माहिती दिली, इथं कसं यायचं ते सांगितलं. आता आपण सरांबरोबर रिसोर्टमध्ये एक फेरफटका मारू आणि इथं बाकीच्या काय काय फॅसिलिटी किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी आहे त्याची माहिती सरांकडनं घेऊया.
तर हा आपण जिकडे बसलो आहोत हा आपला ओपन डायनिंग एरिया आहे.
Okay, dining area.
हा, तो हा आम्ही ओपनच ठेवलाय. पूर्ण वुडन स्ट्रक्चर तयार केलेलं आहे याच्यामध्ये. जे इकडचेच वादळामध्ये जे झाडं पडलेली तर त्याच्यामधनंच आम्ही हे स्वतः डिझाईन करून, मी आणि माझा मित्र हे सोहेल, तर आम्ही दोघांनी मिळून हे सगळं हे डिझाईन करून हे असे डायनिंग केले.
हम्म. Okay.
हे सॉलिड वूडचे आहे पूर्ण.
Okay.
हे चिंचेचं पाय आणि सगळे रायवळचं आहे. आता आम्ही तुम्हाला आपली प्रॉपर्टी थोडीशी दाखवून देतो. आता ही बाजू जी आहे ते किचन गार्डन सारखं केलंय, जिकडे बरेच स्पायसेस केलेत. काळी मिरी आहे, आऊल स्पाइसचं झाड आहे, दालचिनीचं झाड आहे, अं, आपलं जायफळ आहे, कडुलिंबाचं पान वगैरे सगळं तिकडे ह्या बाजूला केलेलं आहे.
ओके.
आणि हे एक मेन अंगण आणि हे आमचं ओपन किचन. तर इकडे म्हणजे गेस्टला पण सगळं नीट दिसत राहतं की कसं किती स्वच्छतेने सगळं बनतंय, कसं बनतंय, काय काय वापरलं जातंय.
आता अ, इकडनं आपण आत प्रॉपर्टीमध्ये गेलो की मग ए- एका बाजूला सगळं आम्ही फ्लॉवर बेड सारखं तयार केलंय.
ओके.
जास्वंदीचे जवळजवळ बारा प्रकार सगळे वेगळे वेगळे आणून इकडे लावलेत. तुम हो, तुमची जी मागची बाजू आहे तिकडे पण आम्ही थोडे थोडे भाज्या करतो.
जास्वंदीचे.
आळू, मिरची, टोमॅटो, आता ही हळद लागलेली आहे.
ओके. तुम्ही जे म्हटले की इथं आम्ही ऑर्गॅनिक भाज्या करतो.
हा पद्धतीने करतो. आणि मागे कॉटेजच्या ज्याला सावली लागते तर तिकडे मेथी केले पेरलेली आहे, तिकडे मागे मुळा पेरलेला आहे.
हं. मेथी केली. Okay okay
ही इकडे जी मोकळी जागा आहे तर इकडे आम्ही बॉनफायरची जागा केली आहे परमनंट. सो जेव्हा हा ग्रुप येतो आणि आता थंडी वाढेल नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीला, तर मग इकडे आम्ही बॉनफायर करून देतो.
ओके.
आणि असं ग्रुप ऍक्टिव्हिटीज सारखंही करता येतं. म्हणजे त्यांना काही कराओके म्युझिक करायचे, स्वतःचं काही एन्जॉयमेंट करायचं आहे तर पूर्ण इकडे सिटिंग अरेंजमेंट करून देतो. आणि मग इकडे लाईव्ह बार्बिक्यू पण असतं आमचं.
बार्बेक्यू पण असतं.
हां, त्याच्यामध्ये chicken barbecue, veg barbecue, fish barbecue हे पण प्रोव्हाइड करतो.
ओके ओके. म्हणजे मुलांना शेकोटीचा आनंद पण घेता येतो आणि आणि मोठ्यांना बार्बेक्यूचा.
हो, ते पण आहे. येस.
<laughs> चांगलं गोष्ट आहे.
आणि ह्याच्यामध्ये त्यांना स्वतःला पण एन्जॉय काही करायचंय, स्वतःला बार्बिक्यू बनवायचंय तर तेही आहे. और मोस्ट welcome. म्हणजे जसं तुम्ही आधी सांगितलं की आम्ही होमस्टे काय, तर हे ह्याच्यासाठी की आम्ही कस्टमाइज फूड, तर असं थाळीच असं नाही आहे की आपण घरी कसं म्हणतो की अं, आई आज आम्हाला जेवण नकोय, आज आम्हाला नुसतं पिठलं भाकरी दे, तर अगदी तसंही बनवून देतो.
<laughs> पिठलं भाकरी पण.
अगदी चारही कॉटेजचे चारही वेगळे वेगळे ऑर्डर आले तरी आम्ही बनवून देतो.
हां. ओके.
म्हणजे हे एक आम्ही लॉकडाऊनच्या काळात अगदी काही सगळं इकडचं गोळा करून हे बनवलं, वॉटर बॉडी बनवली आहे. तर हे इकडे लहान पोरं जे येतात त्यांना असं स्विमिंग टँक सारखंही खेळता येतं.
अरे वा, फारच छान.
आणि हे कार्पेट ग्रास पूर्ण केली आहे हाताने लावून. तर पोर अगदी एक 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 ते दाणे करून, म्हणजे एक फूटचा तो लादी आणलेली आणि त्याच्यानंतर हे पसरले सगळं पोरांसाठीच आहे.
ही हाताने लावलेली आहे तुम्ही?
हा प्ले एरिया आहे इकडे तुमच्या मागे. तर इकडे आम्ही बॅडमिंटनचे हे देतो, नेट देतो, क्रिकेटचे बॅट बॉल वगैरे.
ओके. लहान मुलांना काही बोर व्हायला नको. बॅडमिंटन, क्रिकेट.
हा, कारण की तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही टीव्ही अजिबात ठेवलं नाही आहे रूममध्ये, त्याच्याऐवजी आम्ही ही ऍक्टिव्हिटी ठेवली आहे, indoor games आणि आउटडोअर गेम्स.
ओके. T V नाही आहे, टी व्ही नाही आहे तुमच्याकडे.
हा,
अरे वा, टी व्ही नाही आहे. कनेक्टिव्हिटीसाठी दुसरं हं?
वायफाय आहे, ते आता काळाची गरज आहे, कारण की वर्क फ्रॉम होम वगैरे असलं तर त्याच्यासाठी पण गेस्ट आर मोस्ट welcome. तर वायफाय हल्ली लागतं, तर आरामात निसर्गाच्या सानिध्यात बसून ते त्यांचं त्यांचं काम पण करू शकतात.
बघा प्रेक्षकांनो, तुम्ही तुम्ही इथं आलात आणि तुम्हाला जर काही वाय वर्क फ्रॉम होम असेल तर इथं ती पण फॅसिलिटी तुम्हाला मिळते.
हा एक छोटा सिट आउट एरिया आहे
तर इथं येऊन तुम्ही अ, निसर्गात राहून तुमचं ऑफिसचं काम करून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेऊ शकता.
आणि हे एक छोटा सिट आउट एरिया केलेला आहे. तर टायर्सवर आम्ही ते हे ठेवतो, कार्डबोर्ड आणि मॅट, तर निवांत इकडे बसण्यासाठी.
मॅटिंग्स. ओके
आणि शेड ही आता जरा पावसात खराब झाली होती, पण आम्ही शेड ही असते याच्यावर प्रॉपर झोपडी.
ओके. ह्या ह्या वर्षी फारच पाऊस होता.
हा.
ह्या पाथवेने पुढे गेले की आपल्याला इथं अजून एक गोष्ट आता सर सांगतील. सर आता आपल्याला रिसॉर्टबद्दल सगळी माहिती सांगितलेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी बसलेलो आहे. हा पण एक सरांनी त्यांच्या आयडियातनं केलेला सिटिंगचा एक कन्सेप्ट आहे. साधं झाडाचा लाकूड आहे, त्याचा उपयोग त्यांनी सरांनी सिटिंगसाठी केलेला आहे. तर असं हे फार सुंदर आणि टुमदार गावामधलं असलेलं अत्यंत निसर्गसंपन्न ठिकाणी रिसोर्ट, स्वच्छ सुंदर, तुमच्या फॅमिलीबरोबर राहण्यासारखं एक फार चांगली जागा आहे.
हो.
आणि मी सगळ्या प्रेक्षकांना एक आवाहन करतो की तुम्ही जर केळशीला कधी आलात तर योगेश सरांच्या konkan serene ह्या रिसोर्टला नक्कीच भेट द्या. तुम्हाला होम अवे फ्रॉम होम याची नक्कीच अनुभूती येईल.
Okay, thank you Rahul sir. तुम्ही सर्वात प्रथम तर आमची प्रॉपर्टी चूज केली, इकडे आलात आणि इतकं छान सगळं व्हिडिओ काढला, तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.
आणि आमची सगळी टीम तुमची खूप आभारी आहे, तुमचे आणि तुमच्या सगळ्या फॅमिलीची.
Thank you.
आणि जसं होपफुली तुम्ही म्हणजे सगळं अनुभव आलात, जसं आमची टॅगलाईन आम्ही जी ठेवली आहे konkan serene, म्हणजे की कोकणाची शांतता. टॅगलाईन आहे आमची रिलॅक्स, रिजॉईस आणि रेज्युविनेट. तुम्ही इकडे या, रिलॅक्स व्हा, रिफ्रेश व्हा आणि एकदम ताजा तंदुरुस्त होऊन परत जा.
फारच छान. परत कामाला.
असं.
खरंच फार छान वाटलं तुमच्या इथं येऊन आणि होपसो मी नेहमी केळशीला आलो की तुमच्या इथं येत जाईल.
नक्कीच या.
तर प्रेक्षकांनो, तुम्ही पण या केळशीला कोकण सिरीन रिसोर्टला यावा. कोकण आपलाच असेल. नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, अशा प्रकारे केळशीतील ह्या निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या ह्या सुंदर स्वच्छ रिसोर्टबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही पण केळशीला आलात तर ह्या ठिकाणी नक्की भेट द्या आणि येथील अस्सल कोकणी पदार्थांची मेजवानी घ्या. Konkan serene Kelshi.